त्र्यंबकेश्वरमधली दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलेले आहेत. इथं शंकराच्या पिंडीचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा नाशिक दौरा अनेक अर्थांनी महत्त्वाचा मानला जातोय. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भात आज बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासोबत यावेळेस ते प्रशासनासोबत आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भात चर्चा करणार असून कुंभमेळ्याचं एकूणच नियोजन कसं असेल या संदर्भात ते चर्चा करणार आहेत. यासह अजूनही नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाहीये आणि त्यावरूनच मुख्यमंत्र्यांवर अनेक आरोप करण्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवू असं ठाकरे गटानं म्हटलेलं आहे. दरम्यान आता नाशिकमध्ये नक्की काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्र्यंबकेश्वर मधून दृश्य आपण लाईव्ह पाहतोय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्र्यंबकेश्वरामध्ये पोहोचलेले आहेत आणि यानंतर त्यांची प्रशासनासोबत बैठक असेल. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भात त्यांची बैठक असेल. फडणवीसांकडून त्र्यंबकेश्वराची पूजा करण्यात आलेली आहे. हे दृश्य आपण लाईव्ह पाहतो. काही दिवसांपूर्वीच प्रयागराजमध्ये कुंभमेळा पार पडला आणि याच कुंभमेळ्यानंतर आता नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक नाशिकमध्ये पोहोचत असतात. लाखोंच्या संख्येने दररोज भाविक कुंभमेळ्यामध्ये सहभागी होत असतात आणि त्यासाठी प्रशासनाची तयारी नेमकी कशी झालेली आहे या संदर्भात आढावा घेण्यासाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. नाशिकमध्ये पोहोचल्या पोहोचल्या त्यांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे आणि यानंतर प्रशासनासोबत बैठक घेत ते आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भात आढावा घेतील.